या वालाची चिवणी आहे.
चिवण्याची साईज बघा काय, एक नंबर.
एक हात असा असा घेतो, विचार करा तुम्ही.
रावळीची चिवणी, चिवणी बघ, काम झालं आपलं. बघा शेवरी चिवणी दिसतात बघा मंडळी, मस्त चिवणी आली. शेवरी वाचवलं ते का त्याने मित्राला? दुसऱ्या पाल्याची चिवणी. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी आलोय वाण्यावर वल्गणीची चिवणी पकडायला. बघूया आज काय मिळते. झालं तर उचलून झाले, आता वल मारायला घेतो, कारण की पाणी सुकती लागला तर चिवणी उतरतात. पाऊस नाही पडत तिथपर्यंत चिवणी चढू नाही शकत, तिथपर्यंत ती उतरते आणि ती आपल्याला मिळते. आता भोसक्याला वॉल मारतो, बघूया काय मिळते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा मंडळी, निगेश आहे, यश आहे.
हा मंडळी,
आपण झालं आता उचलून पण ठेवले ना, वाहन पण उचललाय.
दाखव दाखव दाखवू का दाखवू का?
हा बघा इथे आपला बोसका आहे.
चला मारे.
आता पाणी पण सुकती लागलाय, आता बोसक्याचा वॉल मारून घेतो. आणि बघूया काय मिळते.
पहिला बोला आली चिवणी मोठ्या आहे, मोठ्या काय मोठ्या आहे, चेंड आहे, पॉपर पीस कसला आहे आपल्याला.
चिवणी
वलगणाची पहिली वलगण,
चेन बघा कसं नाही.
पॉपर पीस तर येत नाही. हो हो, मोठ्या चिवणी. चला काय जाते जात हो राहिलाय.
थांबा
पहिला दिवस आहे. हो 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 हो, आली चिवणी बाई, चिवणी आली, मोठी मोठी आली. चला तू या वल गन वल गन
हा म्हणजे चिवणी बघा,
पहिली
मस्त चिवणी आली.
मोठ्या भाई गावात आले. जर शिवण्याचा काटा लागला तर नक्की येवाचा.
बाबा चिवणी बघ काय
साईज एक नंबर आहे. पहिला बोलायचं आहे त्याचं मला माहित आहे. वाटली मस्त केलं. कसली साईज बघा मंडळी, आकाशच्या पायाखाली गेलाय ना. पॉपर पीस बघा कैसे हलतोय.
रावस आहे लाडा.
ती रावस, मोठा रावस आहे, जिवंत आहे. पॉपर किती मोठा आहे बघा, जरगला असतो हा, जिवंत आहे. दात दात तुम्हाला
तर मंडळी बघा, पहिल्या वाल्याला मस्त की चिवणी आले.
साईज बघा चिवणीची.
एक नंबर चेंड पॉपर फिश आहे. ऐकायला चेंड मासा बोलतोय आपण, चेंड बोलतो, इंग्लिशमध्ये पॉपर फिश बोलतो. त्याला सोडूया. दात बघायचं काय हा बेकार आहे, माणसाला पण टोपतात गाडी
सोडूया.
तर मंडळी यश परत एकदा वल मारायला घेतलाय यशने. आता बघू आता.
हे चिमणी आता नाही.
आता नाही, चिवणी आलेली आहे. चालून ठेव, वाली लावले बोसक बंद करण्यासाठी. आणू अजून. हा आता घे निघे, थोडी थोडी अशी कर चालू. बघा मंडळी आता मज्जा चालू. बघा शेवरी चिवणे दिसतात.
धमाका.
घे लास्टला बस, लास्टला बस. बघा मंडळी चिवणी आलेली आहे,
नाही नाही नाही, जा जा जा.
मस्त चिवणी आले आहेत आता. एक नंबर वाला आले. शेवरी कशी उरली?
काय निघाला?
हा शेवरी उरली बघ आता, बघायला लागेल. शेवरी वाचवायला आली ती काय. रात सोडत ती सोरो सरगट मारली ती पाठी सोडत. बघा मंडळी मस्त चिवणी आली.
सेवळी वाचवलं ते का त्याने मित्राला?
आमचा एक साईड तिथं हा चेक करतो.
हा करतो.
दुसऱ्या पाल्याने चिवणी मस्त चिवणी आली.
इथं बाहेरचं नाटक
पहिल्या पाण्याची पाण्याने ठेवले. वलगण्याची चिवणी पावसाचे पहिलेच
आपण डायरेक्ट दाखवू, डायरेक्ट वलगण.
भरून काय रे, पावसाला टाइम अजून. सूप देतो, सूप पटकन भरले असते. चिवणी बघा गेला जाऊन गेला चिवणी हात घालून बाजाराला. निकेश ऐसा बी दाखव खाली सुपाची पकडते.
चिवणीची
मस्त ना बाबा चिवणी.
वाचेवाच आहे, झोपू नको जरा तू.
तेरा एक मेरा, दो तेरा तीन मेरा.
तुम्ही असेच असताय आता नाही.
वट जोरून टाकलं चिवणी कचका नाही टपाचा वाले लगे.
वटणं टाकीत तर.
फाटा होता तो, आता बघूया. वट टवरा नाही ना.
तर मंडळी आकाश भावानी घेतलाय वल मारायला. आयले आयले चिवणी आयले.
चिवणी आली.
आयली दादा आयली. लगेच छोर छोर. लवकर घे चल, आयले जवळ. मारलं. मारतो नाही चिवणी मस्त. काय आकाश
चिवणी मस्त.
काय कसं चिवणी.
बाबडे चिवणं हाताला पण नव्हती चिवणीला.
थोडा एकदा पाऊस पडला असता ना तर मजबूत आले असते नाही. पकडू आणखी.
पड एक मिनिट.
दोन वलाचे एके वाले नाही आले. या वलाची चिमणी
दुसरी आपण आखीन ठेवले.
दुसरी आपण ठेवले. तर पहिला दिवस आहे तसंच होईल.
बघू बाबा. आली नाही चिवणी काय नाही. तर मंडळी चिवणी आखेमध्ये टाकायला घेतले.
चिमणी पण दाबुले एवढे की चिमणी काय शिंग पण देऊ शकत नाही.
एक नंबर चिवणी साईज आहे. हे एकदम सगळी मीटिंग मीटिंग टाकले.
शेवया वाण्यात पडले पाहिजे. वाणा पेलाला
बघूया.
खडाक चिवणी बघा, पहिला वर्गण.
एक नंबर चिवणी भेटली मंडळी. तर बघा मंडळी, आता चाललं वाहनं खाली करायला. पप्पा आहे, रोशन आहे, मेघेश आहे ना यश आहे. हे सर्व चालले तर वाहनं खाली करायला. वाहनं पण उचललं आहे आपण. आता वर मारायला घेऊ परत. तर मंडळी, तर बघूया लास्ट वर मग झाला खाली करायला जायला लागेल, कारण की वाहनं पण उचललं आपण.
कमी वाटतंय. डोसा पण डोसा 7-8 तरी आहे.
कसली ठीक आहे पण
बाबा, सगळे मोठे चिमून आहे.
शिवणं कसं आहे?
साईज बघा, म्हणजे चिमणीची साईज बघा काय, एक नंबर.
एक आता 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 विचार करा तुम्ही.
गाबोलीची चिवणी. मस्त पाऊस नाही आला तर चिवणी नाही आली, तरी पण मस्त आपल्याला चिवणी भेटले.
पाऊस आल्यावर चिवणी भरपूर आहे. आपण वाकण नेऊ ना.
बघा मंडळी, चिवणी बघ, काम झालं आपलं. सगळी गाबोलीची चिवणी आहे. चला मंडळी, आता जाला खाली करायला चाललोय. अरे वाहनं पण उचललं आपला, दोन दोन काम. आता चाललो वाण्यावर जाला खाली करायला. आता जाला सोडतो, नंतर दाखवतो मोहरा. तर हे मावरं संपलं, आता डायरेक्ट वाण्याचं मोहरा.
चला.
चला चालली घेऊन आता मार्केटला. आता जाला खाली करायला चाललोय. तर मंडळी, आता हे मार्केट मावरं चाललं मार्केटला. आता व्हिडिओ काढायला पण नाही मिळणार, कारण की आता जाला दाबूनची डायरेक्ट वाण्यामध्ये जायला लागेल.
बाय
आता ही मावरं किती चाललो मार्केटला मी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळू अशा छान व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत take care, tata, bye bye.
Bye.